नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, बाजूला असलेली बेल आयकन प्रेस करा आणि या व्हिडिओला न चुकता लाईक करायला विसरू नका. चला तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण बघणार आहोत जाहिरात लेखन. याआधी मी एक व्हिडिओ पोस्ट सुद्धा केला आहे, तो सुद्धा बघा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल. त्याच्यानंतर आज आपण जाहिरात लेखन बघणार आहोत, ती सुद्धा पाच मार्क्ससाठी तुमच्या दहावी आणि बारावीच्या पेपरमध्ये विचारल्या जाते. ही आहे सुंदर हस्ताक्षर कार्यशाळा. म्हणजे कोणती कार्यशाळा आहे? सुंदर हस्ताक्षर ही कार्यशाळा आहे. त्याच्या संदर्भात मी जाहिरात लेखन इथे केलेली आहे. अत्यंत पाच मार्क्स मिळवून देतील अशा प्रकारे मी जाहिरात लेखन केलेली आहे. चला तर आपल्या जाहिरातीला सुरुवात करूया. बघा, अट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी मी एक चौकोन आखलेला आहे. त्या चौकोनात मी थोडं अट्रॅक्टिव्ह दिसेल असं केलेलं आहे. भाषाप्रेमी मंडळ म्हणजे कोणत्या मंडळातर्फे आयोजित आहे, तर भाषाप्रेमी मंडळ आयोजित. त्याच्यानंतर थोडं एक सुंदर हस्ताक्षर कार्यशाळा, त्या कार्यशाळेचं नाव लिहिलं आहे मोठ्या अक्षरात. त्याच्यानंतर तुमच्या लेखनाला गती नाही, अक्षर वळणदार येत नाही, पर्याय एकच, सुंदर हस्ताक्षर कार्यशाळा, एक स्लोगन लिहिलेला आहे. त्याच्यानंतर वयोगट लिहिलेला आहे. वयोगट आहे आठ ते पंधरा, म्हणजे जे काही लहान मुलं असतात त्यांचीच अक्षरं थोडी विस्कटलेली असतात, ती वळणदार येण्यासाठी ही कार्यशाळा आयोजित केलेली आहे. त्याच्यानंतर आहे सुंदर हस्ताक्षर कार्यशाळेत प्रवेश घेण्यासाठी आजच नाव नोंदणी करा. म्हणजे जी काही ही सुंदर हस्ताक्षर कार्यशाळा आहे, या कार्यशाळेत जर तुम्हाला भाग घ्यायचा आहे, नाव नोंदवायचं आहे, प्रवेश घ्यायचा आहे, तर तुम्हाला लवकर नाव नोंदणी करणे आवश्यक आहे. तर त्याच्यानंतर आपण बघणार या कार्यशाळेची वैशिष्ट्ये, म्हणजे आमची वैशिष्ट्ये लिहिली आहे तिथे. तज्ज्ञ मार्गदर्शक, भरपूर लेखनाचा सराव, सरावासाठी शैक्षणिक साहित्य उपलब्ध, सुसज्ज वातानुकूलित प्रशिक्षण प्रशिक्षण वर्ग. म्हणजे ही आम्ही इथे चार अशी वैशिष्ट्ये लिहिलेली आहे की जी आमची ही सुंदर हस्ताक्षर कार्यशाळा आहे. तर या कार्यशाळेची वैशिष्ट्ये काय बाबा, तर ही कार्यशाळेची अशी चार वैशिष्ट्ये लिहिली आहे की इथे तज्ज्ञ मार्गदर्शक सुद्धा आहे, इथे भरपूर लेखनाचा सराव करून घेतला जाईल, सरावासाठी तुम्हाला शैक्षणिक साहित्य सुद्धा इथे उपलब्ध आहे. त्याच्यानंतर प्रशिक्षण सुसज्ज असं वातानुकूलित प्रशिक्षण वर्ग सुद्धा इथे उपलब्ध आहे. प्रवेश मर्यादित, म्हणजे लवकरात लवकर तुम्हाला इथे नाव नोंदणी करावी लागेल, जागा कमी असल्यामुळे किंवा प्रवेश जो आहे तो मर्यादित असल्यामुळे. त्याच्यानंतर स्थळ आहे लोकनेता सभागृह यवतमाळ. लोकनेता सभागृह यवतमाळ हे स्थळ आहे. संपर्क दिलेला आहे इथे nine three double two nine eight one four X X हा एक संपर्क आहे. ईमेल दिलेला आहे Bhasha one two three at Gmail dot com. अधिक माहितीसाठी या वेबसाईटला तुम्ही भेट देऊ शकता. ती आहे website W W W dot Bhasha Premi dot com. तर अशा प्रकारे ही अशी सुंदर जाहिरात लेखन मी तुम्हाला करून दाखवलेली आहे.
आणि यामध्ये सुद्धा तुम्हाला सुंदर अक्षरांसाठी अट्रॅक्टिव्ह दिसण्याला, त्याच्यानंतर तुमच्या शब्दरचनेला मार्क्स मिळतील आणि हे मार्क्स तुम्हाला इतक्या सोप्या पद्धतीने तुम्ही गेन करू शकता, तुम्ही मिळवू शकता. तर ही जाहिरात लेखन तुम्ही तुमच्या बुकामध्ये उतरून घ्या, कारण बोर्डाचे पेपर लवकरच सुरुवात होणार आहे. पंधरा ते वीस दिवस राहिलेले आहेत, त्याच्यामुळे ही जाहिरात लेखन तुम्ही करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर मी तुम्हाला असेच व्हिडिओ तुमच्यासाठी तयार करून यूट्यूबवर पोस्ट करते. माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका जे आणि बाजूला असलेली बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात प्रथम मिळेल. व्हिडिओला एक लाईक करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.